उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधात पँथर रिपब्लिकन पार्टीचे आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. महाराष्ट्रातील दलित समाजावर होणारे अन्याय, अत्याचार कडक भूमिका न घेणारे कुचकामी गृहमंत्री devendra fadnavis यांनी पदमुक्त व्हावे यासाठी तीव्र धरणे आंदोलन करण्यात येत असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे. दलित समाजावर अन्याय अत्याचार वाढला असून महाराष्ट्रातील अन्याय अत्याचारग्रस्त दलित समाजाला पोलीस संरक्षण मिळालेच पाहिजे. नगर जिल्हा अन्याय अत्याचारग्रस्त घोषित करून दलितांवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी व इतर मागण्यांसाठी आंदोलन केले असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
आज नेते गंगाधरजी गाडे, माजी मंत्री व सूर्यकांता गाडे, पक्ष कार्याध्यक्ष व डॉक्टर सिद्धांतदादा गाडे, प्रदेशाध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण राज्यामध्ये पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. धरणे आंदोलनाचं कारण आपण जाणत आहात, आपलं आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण राज्यामध्ये दलित मागासवर्गीयावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. जसं बी जे पी प्रणित हे शिंदे सरकार आणि devendra fadnavis सरकार या राज्यामध्ये ब- आलेलं आहे, त्यांच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त दलित समाजावर अन्यायाच्या घटना वाढत आहेत. आपला माहिती आज आहे की नांदेड जिल्ह्यातील अक्षय भालेराव खून प्रकरण, लातूर जिल्ह्यातील मातंग समाजावर अन्याय, एका महिलेला सावकाराने ब- ब- नग्न करून मारण्यात आलं, श्रीरामपूरची घटना, हरेगावची, अहमदनगर जिल्ह्याची घटना ज्या ठिकाणी खैरलांजीसारखा प्रकार घडण्याचा ब- ठरवण्यात आलं होतं. व काल परवाच आपल्या पैठण तालुक्यातील तलेवाडी या गावामध्ये एका चौदा वर्षीय बालिकेवर काही नराधमांनी अत्याचार केला. या सर्वांच्या निषेधार्थ आजची ही पॅन्थर्स पार्टीच्या वतीने निदर्श निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात येत आहे. व या या प्रामुख्याने एकच मागणी आहे, या देशा या राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या नैतिकतेची जाण ठेवून, भान ठेवून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, यासाठी आजचे धरणं आंदोलन करण्यात येत आहे. नाव? माझं नाव सर्जेराव मनोरे, मराठवाडा अध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी. या आंदोलनामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष.